सकाळ होताच सराफा बाजारात उडाली खळबळ, 10 ग्रामची किंमत जाणून घ्या. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव, 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. जीएसटी परिषदेच्या 56व्या बैठकीत अनेक मोठे निर्णय झाले, ज्याचा थेट परिणाम बाजारावर दिसून येत आहे. या बैठकीनंतर देशभरात सोन्याच्या किमतीत बदल झाले आहेत. अशातच आज 9 सप्टेंबर 2025 रोजी मंगळवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळत आहे, तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत आजचे भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज 9 सप्टेंबर 2025 रोजी देशात 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा दर आहे 1,09,340 रुपये, तर 22 कॅरेटसाठी 10 ग्रॅम सोन्याचा दर आहे 1,00,288 रुपये. 1 किलो चांदीचा दर 1,25,650 रुपये एवढा आहे. याशिवाय 10 ग्रॅम चांदीचा दर 1256 रुपये एवढा आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट सोन्यापासून. आज 1 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 6,378 रुपये. 8 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 51,024 रुपये, तर 10 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 63,780 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,200 रुपये. 8 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 65,600 रुपये, तर 10 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 82,000 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,025 रुपये. 8 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 80,200 रुपये, तर 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,00,250 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,934 रुपये. 8 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 87,472 रुपये, तर 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,09,340 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,25,630 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार 10 ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरांतील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये 24 कॅरेट सोने म्हणजे 99.99% शुद्ध सोने असते. 22 कॅरेट सोने म्हणजे 91.60% शुद्ध सोने असते. 18 कॅरेट सोने हे 75% शुद्ध सोने असते, तर 14 कॅरेट सोने हे 58.30% शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.